विषय काय झालाय, घरात शिरला इचू. काय झालं मामी?
ते काय झालं, पिल्लूला चाललेलं विंचू आहे का?
हा बरं, ते कुठे आहे? चला दाखव बरं मला, चला बरं.
आणि आता हुडकला.
ए इंचू नसतं.
आता हुडकला तर तो विंचू ह्याच्या पाठीमागे आहे.
कशा मागे आहे? कुठे आहे?
ह्या ह्या दोन उशींच्या पाठीमागे इथं.
हाय का?
हाय ते.
थांबा, मला बघू द्या.
अयो, आता गेलं गेलं.
हा का?
ओय आयुष्यपत खरंच आहे की?
अयो, खरंच आहे पप्पा.
इचू हो काय इथं?
होय किलो
पिल्या काय भानगड आहे?
हे चालू होता ना.
अहो आणि तोच विंचू
हेच चालू होतं ना?
हा, तीच चावलं होतं, तीच चावलं होतं मला, खरंच
मामाला चावला होता.
त्याच उशा आम्ही आज
तीच चावलं होतं.
हेच चालू होतं ना?
घेणार होती झोपायला.
हा, तीच.
कुठं चालू होतं तुझ्या?
ह्या उशा आम्ही झोपायला घेणार होती.
इथं दोन पाय चावलं इथं.
मला चांगलं धरायचं.
होय.
होय.
अय.
अहो, ह्या उशा घेणार होती मी आज झोपायला.
अरे ते बरं, म्हणजे झोपायला का
मला कुठं माहित नाही.
केसात गुतवाय घ्यायचा होता बाळा तुला.
मला कुठं माहिती, मी घेणार होते खरंच.
अरे तुला जिथं खेकडा आणतो पण तसलं खेकडा असलं हीच असतंय.
नाही, डब्बी थोडी तिरकी झाली होती.
अयो, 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 आता मित्र गेला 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 गेला, मित्र गेला.
बाकी कसा बसलाय महिला शांत.
नको धरायला, नको.
अय, अय, अय.
धरतोय.
नको.
येते
बरं धरा बरं.
Sir sir sir
I, I, गेला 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 गेला,
असं नका धरू.
sir sir
आता मित्र गेला, मित्र गेला.
नका धरू.
डबीत टाका.
sir.
गेला का अजून त्या डब्यात पैसे?
बाबा नका.
बसलं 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 बसलं.
चल अंदर अंदर चल चल.
हा बसलं बस. थांबा थांबा, वळवळ करतोय बरं का.
थांब थांब थांब, किधर गया?
थांबा थांबा, मेन नांगे, मेन नांगे बाहेर काय,
हो.
नाही रे.
थांब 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 थांब.
मेन नांगे बाहेर. हो हो, कसा डंक हातोय बाहेर.
हे डंक मारणारी नांगी असते, ती बाहेर आली हं.
मे रातच्या झोपायला तीच उशी
आपण बाहेर सोडून देऊ याला.
उशा खरंच घेणार होती म्हणून मी.
घ्यायची होती. आता काय करावं, काय पंचायत आहे.
ते मामाने विंचू
हा.
विंचू नाही म्हणल्यावर मी कंप्लीट अर्धा तास झालं हुडकते अक्का.
अहो रात्री खुश, अहो काही उशी घ्यायला लागली होती झोपायला, माहितीये का आता?
याला सोडून द्यायचं आता.
हो डंक बघितलं बघ कसं आहे.
खरंच म्हणलं, अगं म्हणलं त्या मोठ्या उशा चांगल्या
डंक याला
त्यांनी काम केलं
आहेत.
सोडून द्यायचंय.
असतं अजून.
ब्लँकेट ठेवायला
नाही, मी
हो हो हो, कसं दिसतंय हो.
गेलती, म्हणलं ह्या उशा घ्यावा
बेडरूम मध्ये कंप्लीट आता
सोडून द्यायचं याला, सोडून द्यायचं,
संध्याकाळी घेणार होती मी.
आता
सोडून द्यायचं याला.
अरे काहीच कळा ना नेमकं कोण काय म्हणतं हेच कळा ना.
लांब नेऊन सोडून शहर.
बेडरूम मध्ये कंप्लीट मी अर्धा तास झालं हुडकते
पिल्या.
काय झालं, काय झालं विंचूचं?
विंचू.
असाच होता का धरलाय आता.
थांब, त्याचं नागे
आता धरलाय.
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 वर एक ठेवली का कडपत्ती पिशवी का उशी ह्या डबीत नव्हता.
रिलीज रिलीज करतो, रिलीज. ओके ओके ओके, ही ही जी आहे ना, ओके ओके ओके, ह्याच्यातनं विष येतं बाहेर. हा, हे काळा दिसतंय का समोरचं?
हा
मग
नीट नीट नीट.
नांगी.
हे नांगे का?
मनोज भाऊजींना दाखवाय आणायला तर डबी रिकामी
ह्याच्यातून विष बाहेर पडतं त्याचं.
तेच की.
होती आणि तिरकी झाली होती.
हे डंक मारला का नाही ते विष.
काय केरम वेळ टाकलाय.
हा, हा.
होय, कसं वळवळ करतय ती. मामा चला सोडायला. चला आता आम्ही चाललो सोडायला गाडीवर. फायनली आता आम्ही हा इचू, आम्ही इचू सोडणार आहे इथं खाली. अडचणी सोडून देणार आहे मस्तपैकी, त्याच्या त्या हिशोबाने जाईन. सोडू मामा.
सोडा.
इचू इथून जा.
इथं सोडा.
इथं सोडू का?
सोडा. वरचं काढ टोपण आजात का? हा, सोड.
जा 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 हळूहळू.
हं.
चला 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 चला.
हे चालला, निघाला, हा निघाला, हे काय निघाला, हे काय त्याच्या. फायनली आम्ही इथं इचू वगैरे सोडून दिलेला आहे मस्तपैकी. मामा गेला पुढं गाडीकडे, आता मी चाललोय गाडीकडे. चला घरच्यांना विचारतो घरात कसा इचू आला ते बी. ते काय अडचणी सोडून दिला इकडं पाठीमागं. अंधारात काय एवढं क्लिअर दिसत नाही, पण चला जातो घरी आता. फायनली इचू सोडून आलो आम्ही. मामा घरी वगैरे चेंज करण्यासाठी गेलो, कपडे वगैरे चेंज करण्याला गेलो, घेतला होता. मी आता विचारतो इचू कसं काय घरात आला. आम्ही बाहेर गेलतो, ही गाडी सर्व्हिसिंग करण्यासाठी गेलतो आम्ही. हे सर्व्हिसिंग झाल्यानंतर सर्व्हिसिंगवाल्याचा फोन आला, आम्ही विचारलं तर चला एक एक घरी आलो सगळी, म्हणलं इचू निघला आहे काय महागडे. मग इचू बघितला, इचू मेन निघाला उशी खाली. स्वीट इचू कसं काय निघाला मम्मी?
विंचू आता
तूच बघितलं उशी खाली. उशी खाली बघा. मग आम्ही सहजच मामी ना तिथल्या उशा हे काढायला गेलतो नाही का, मग उशा इकडे गादीवर टाकल्या आणि त्या उशा काढायला गेलतो तर त्याच्या खाली ना अशी डबल उशी होती, त्या उशीच्या मध्ये होता, दोन्ही उशाच्या मध्ये. वरची काढली.
दोन उशीच्या मध्ये होता का?
हा, दोन्ही उशाच्या मध्ये होता. वरची उशी काढली तर तिथं दिसला. ती उशी हाय अशी ठेवली आणि मामाला आणि ह्यांना बोलवलं पटकन.
होय. ओके. मग आम्ही गाडी सर्व्हिसिंगला करायला गेलतो, मग तुम्ही आले की आले, मग तुम्ही बाहेर त्यासाठी चालता काय मग?
नुकतंच तुम्ही आलतात. नुकतंच तुम्ही आलात. त्यासाठी तुम्ही बघायला आलतो, म्हणलं काहीतरी घ्यावं काढायला त्याला, पण तोपर्यंत तुम्ही आलात नेमकंच.
हां. आणि मागच्या टायमाला 2-4 दिवस झाले ह्या पिल्याला बी चावला होता, पिल्याला चावला होता ना पायाला?
पायाला चावला तुला.
पायाला चावला होता. मामा कसं काय चावलं होतं बरं ह्याला?
तिथेच आतमध्ये गेला रे.
होय.
ते दरवाज्यात आला, इथं इंचू चावला आणि आम्ही मग त्याला चावला, मग आम्ही कुठं गेला बघितलं नाही इंचू, त्याला डायरेक्ट दवाखान्यात नेलतं.
हां. डायरेक्ट दवाखान्यात.
हा, मग दवाखान्यात नेलं, मग परत ते कुठं गेला काही माहित नाही. मग ते तिथं जाऊन बसलेला आज दिसला.
मला तर वाटतं ते बहुतेक काय झालं असं माहितीये का, एवढ्या घरात कुठं पळायला मोकळी जागा आहे त्याला, ते कुठे पळत गेला असेल.
हा, कुठं पळाला असं ते दरवाज्यात आला पावसामुळं,
तेच की.
नेमक्याच.
ते आत कुठं गेला सापडलाच नाही, मग आज इथं सापडला ह्यांना.
तर ह्याची दवाखान्यातले एक फुटेज वर टाकतो, नक्की बघा ते फुटेज त्याला इथं चावलेला.
आणि त्या जागेवरती लेपाटीन ती गोधडी तीच असते सगळ्या उशांनी.
होय.
इथं मग टाकलं असतं तिथलंच गोधडी वरती ठेवल्या तेव्हाच
ते इथनंच तिथं गेला. हा,
मग काय
गेला
इथलं येत ना ते तिथं ठेवल्यामुळे तिथे गेला.
तिथंच गेला असं मग ते आता उशीच्या मध्ये.
ते इथं चावलं कसं ना थायत्या नाचत असं
आपण तिथले झोपायला घेतो ना इथं, मग त्याला चिटकून तिथं गेला असं तिथं.
हा हा. ते हा ही हे काय ह्या इथं झोपतात ना.
हम्म.
आम्ही इथं झोपतो.
झोपत जा व्यवस्थित नीट.
आजी आणि मी. आजी आणि मी इथं झोपतो.
नाही, घर एक एक महिना घर बंद होत होतं तसं, आपण गावी सुट्टीला गेलते सगळे.
गावी सुट्टी.
सुट्टी असल्यामुळे तिकडे गेल्यामुळे ती, आणि पाऊस बी मध्ये चांगला होता त्याच्यामुळे काही मिळच नाही.
हा. हा, पाऊस होता आणि दरवाज्यातच चावला होता इंचू त्याला तिथं.
होय.
दरवाज्यातच आलता, बाहेर दरवाजाच्या बाहेरच होता.
हम्म.
ते केवढा बैल का आपण डबेत भरला पण कसा वळवळ करायचा ते.
मग ते चावला आणि पुढे गेला. हा, लय हळूहळू करा.
हा.
वा वा वा.
लय त्रास झाला.
डबल चाललं दोन चाललं ना.
दोन
सगळं
दोन हे काय
हात पाय जड आलत ना पिले, मुंगी आल्या होत्या ना.
उड्या मारत होता, नुसतं थया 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 उड्या त्याला त्यामुळे दवाखान्यात ॲडमिट केलं.
नाचत होता. हा, त्यामुळे आयसीयू मध्ये ऍडमिट होता ते.
हा, दोन दिवस
आयसीयूची फुटेज आहे की मामाने मला व्हिडिओ पाठवला होता की त्याचा.
हा.
सलाईन फिलाईन लावलेलं हे ते दाखवायचं.
नाही, काही लोकांना जास्त होतो, कोणाला होत नाही. आता मला चावलं तरी काय, मला लय वेळा विचू चावलाय.
हा, एखाद्या
मला कधीच म्हणजे तेवढ्या पुरती जागा तेवढं चुनचुन करतो, बस संपलं विषय. मग एखाद्याला एवढा त्रास होतो की लय त्रास होतो.
सहन होत नाही एकेकाला, लय ताप असतो.
नाही मला.
एखाद्याला जास्त त्रास होतो, एखाद्याला कमी होतो.
हा?
आपण नाही अनुभवला अजून.
अनुभवला ना आता मगाशी उशी नीट करायला गेला, अनुभवला असता की.
अनुभव घ्यायचा, मग मग सांगायचं ना अनुभव घ्यायचा आहे. मग
हा.
पण
विंचूचं काम डेंजर असतं.
लय घाबरला.
नाही बाबा, आता नाही घ्यायचा.
आता जाणार का घ्यायला?
दिसला तरी
आता गेलं टाकलं की बाहेर, आता काय लावायचं? तेच घ्यायचं
आता टाकलं नाही त्याला मस्तपैकी सुखरूपपणे बाय बाय करून, टाटा बाय बाय करून, हॅपी जर्नी करून त्याला सोडून आलंय मस्त आहे का.
लांब सोडून.
हा.
पोहोचल्या फोन मी.
पोचल्या नाही, चांगला मेसेज करतो, टेक मेसेज करतो डायरेक्ट. पावसा लँडलाईन वर येतो पळत इकडं.
लांब सोडून द्या त्याला.
मग काय, आणि कुशाल तुला नसल्यामुळे म्हणते मला झोपायला उशी ती घ्यायची, तुला उशा दुसऱ्या नव्हत्या का?
काय आवडते सहजच आहे, इतके दिवस दुसऱ्या वापरले, आता म्हणून ती वापराव.
आता दुसरे नवीन वापरावते.
बरं म्हणलं नाही ही खेकडा वापरून कटाळा आलाय असला डोक्यातला, ओरिजिनलच घालते म्हणायचं.
खेकडा मम्मीच्या उशाला आलता खेकडा आहे का नाही?
गरिबी गरिबी खेकडा आलता.
रातभर त्याच्या बरोबर जिंबा फुगडी चालू होती मम्मीच्या, आहे का नाही?
3 दिवस खेकडा पळत होता. पिल्याने काय सांगितलं होतं खेकड्याचा उपाय? होय रे पिल्या, काय सांगितलं?
दारू पाजायची त्याला.
दारू पाजायची आणि डोलर डोलर करायचं त्याचा.
दारू पाजायची.
चला मस्त बी त्याला सोडून आलो आम्ही. इचूचं लय अवघड असतं, ह्याला अनुभव आहे, है की नाही? त्यामुळे कसं होतं माहिती आहे त्याला. तुम्ही बी आता बारकी पोरं तुमच्या घरी असतात, पावसाळ्यात इचू काय बी इचू काटा काय पण निघतो, पण लक्ष राहू द्या. चला व्हिडिओला तिथे एंड करतो. Bye bye.